आज मी तुरीच्या दाण्याची आमटी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. अगदी झटपट, कमी मसाल्यामध्ये, कमी साहित्यामध्ये, तेवढीच चविष्ट आणि हिवाळ्यामध्ये हमखास बनवली जाणारी ही आमटी आहे. तर इथे मी तुरीचे दाणे काढून घेतले आहे. 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे हलक्या हाताने. हिरवी मिरची लागेल आपल्याला, कोथिंबीर लागेल. आता हे तुरीचे जे दाणे आहेत ते आपण धुवून घेतले आहेत. हिरव्या मिरच्यासुद्धा धुवून घ्यायच्या. पॅनमध्ये आधी मिरची भाजून घ्यायची. अगदी थोडंसं तेल टाकू शकता मिरची भाजता वेळेस. मिरची थोडी भाजली की मग यामध्ये आपण तुरीचे दाणेसुद्धा टाकून भाजून घेणार आहोत. मिरचीला थोडा जास्त वेळ लागतो भाजायला, म्हणून मिरची आधी भाजून घ्यायची. आणि मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा किती तिखट आहेत त्यानुसार घेऊ शकता. मी इथे लवंगी मिरची घेतली आहे म्हणून अगदी 2-3च हिरवी मिरची घेतली आहे, कारण ती खूप झणझणीत अशी असते. इथे मी छोट्या वाटीने 1 वाटी तुरीचे दाणे घेतले आहेत. आता ते सुद्धा ह्याच पॅनमध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर तुरीचे दाणेसुद्धा भाजून झाले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे. थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत हे, म्हणजे लगेच गरम असतानाच वाटायचं नाही. हलकेसे थंड झालं की मग थोडंसं पाणी टाकून आपण वाटण म्हणजे पातळसर असं वाटून घ्यायचं आहे. वाटता वेळेस थोडीशी कोथिंबीर, मीठ टाकायचं आहे. आता हे फिरवून घेऊ. तर बघा, हे असं दरदरीत असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं.
या आमटीला आपण लसणाची फोडणी देणार आहोत. तर लसूण बारीक चिरून न घेता किंवा पेस्ट बनवून न घेता असा खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. याची चव खूप छान लागते. आता या तेलामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. जिरं मोहरीसुद्धा तुम्ही फोडणीमध्ये टाकू शकता. मी फक्त लसणाचीच फोडणी देणार आहे. लसूण थोडासा ब्राऊन झाला की मग फोडणीमध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त खमंग असा हा लसूण तळून घ्यायचा आहे. आता थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा. तुम्ही टाकत नसाल तर नक्की टाकून बघा फोडणीमध्ये, खूप छान चव येते कोणत्याही रेसिपीला. पाव चमच हळद टाकले आहे आणि हे जे दाण्याची पेस्ट आहे वाटलेली ती टाकून घ्यायची. मस्त खमंग अशी फोडणी ही बसली पाहिजे भाजीला. आता लागेल तसं पाणी टाकायचं आहे. खूप पातळसुद्धा नाही करायची किंवा खूप अशी घट्टसुद्धा नाही करायची ही भाजी. आपल्याला भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खाता येईल अशी ही भाजी बनवायची आहे. आता भरपूर प्रमाणामध्ये तुरीच्या शेंगा आल्या आहेत बघा बाजारामध्ये, गावाकडं तर खूप आहेत शेंगा. तर नक्की अशा पद्धतीने ही भाजी करून बघा. आता थोडंसं आपण पाणी टाकलं आहे, त्यानुसार मीठ टाकायचं आणि काळा मसाला टाकून घ्यायचा. वरून पुन्हा कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरचा वापर भरपूर करा या भाजीमध्ये, अप्रतिम अशी चव येते आमटीला. तर आता छान अशी एक उकळी आली की ही आमटी तयार झाली आहे. कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा छानशा नवीन व्हिडिओमध्ये.